तारदाळात रेणुका देवीच्या जागरणाचा भक्तिमय सोहळा संपन्न. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील चांदणी चौक गणेशोत्सव मंडळ व आदिशक्ती महिला मंडळ यांच्या वतीने शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी आयोजित करण्यात आलेला रेणुकादेवी जागरणाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच सौ पल्लवी पवार, सर्व पत्रकार बंधू यांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक अशोक चौगले व स्वागत अमृता आरेकर यांनी केले. श्री शिरकाई देवीच्या कृपा आशीर्वादाने गुरुवर्य तानाजी कृष्णा पाटील देवमामा यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या धार्मिक कार्यक्रमाला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. संध्याकाळी देवीपूजन, आरती आणि जागर गीतांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. कलाकारांनी सादर केलेल्या देवभक्तीपर गाण्यांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. चांदणी चौक परिसरात या कार्यक्रमानिमित्त आकर्षक सजावट, प्रकाश योजना आणि सुयोग्य व्यवस्थेची उत्तम आखणी करण्यात आली होती. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या जागरणामुळे भक्तीचा आणि आध्यात्मिकतेचा माहोल अधिक खुलला. तारदाळ व पंचक्रोशीतील हजारो श्रद्धाळूंनी उपस्थित राहून देवीचे दर्शन घेतले व कार्यक्रमाचा लाभ घेतला. आयोजक मंडळाने सर्व भाविकांचे उपस्थितांसाठी आभार मानले.